लष्कराचा सन्मान आणि आभार व्यक्त करण्यासाठी उल्हासनगरमध्ये तिरंगा यात्राचे आयोजन 17 मे रोजी बीजेपी कार्यालयातून करण्यात आले होते, जी ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सशस्त्र दलांच्या सन्मानार्थ आयोजित करण्यात आली आहे. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरमुळे दहशतवाद्यांचे कंबरडे मोडण्याचे काम भारतीय लष्कराने केले होते. या महान कामगिरीबद्दल आपल्या भारतीय लष्कराचे मनापासून आभार व्यक्त करणे, त्यांचा सन्मान करणे आणि जवानांचे मनोबल वाढवण्यासाठी तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय जनता पक्षाने देशभरात तिरंगा यात्रा सुरू केली आहे, जी भारतीय सैनिकांच्या शौर्याचा सन्मान करण्यासाठी, ऑपरेशन सिंदूरच्या अलीकडील यशाबद्दल आणि पाकिस्तानला सरकारच्या निर्णायक प्रत्युत्तराबद्दल नागरिकांना माहिती देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण जनसंपर्क प्रयत्न आहे. यावेळी तिरंगा यात्रेत उल्हासनगरचे आमदार कुमार आयलानी, जमनू पुरस्वानी, प्रदीप रामचंदानी, उल्हासनगर भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश वधारिया यांच्यासह अनेक मान्यवर, माजी सैनिक व इतर मान्यवर उपस्थित होते.
का दोष नहीं था उसको टेररिस्ट लोग ने वहाँ पे चुन चुन के, बुला बुला के बोला, आप हिंदू है, मुस्लिम है, ऐसा करके उनको गोलियां लगाना, ये सरासर हमारे देश के लिए अपमान है. आज ये टेररिस्ट लोग इतना कि घर में घुस के आके ऐसा हमारे हिंदू समाज के लोगों को चुन चुन के मारेंगे, तो ऐसा हमारे आदरणीय प्राइम मिनिस्टर ने जो ऑपरेशन सिंदूर चलाया, उनको टेररिस्ट लोग को घर में जाके, उनके स्पॉट पे, उनके जगहों पे जाके उनको दिखाया कि हिंदुस्तान भी कम नहीं है. आज के बाद में कोई भी हिंदुस्तान के ऊपर आंख उठा के देखेगा, उसको ज़मीन से उखाड़ के फेंकेंगे. आज हम सभी, आज हमारी जो फौज ने काम दिखाया, उसके साथ में गर्व से हम खड़े हैं और उनका मनोबल बढ़ाने के लिए हम ये पूरे देश भर में रैलियां निकाल रहे हैं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
ब्युरो रिपोर्ट, उल्हासनगर, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.